LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद जत तालुका यांच्या वतीनं देण्यात येणारा अत्यंत महत्त्वाचा सन्मानाचा पुरस्कार घोषित झाला आहे. मागील अनेक वर्षांपासून ग्रामीण भागात लायन्स क्लबच्या माध्यमातून सामाजिक काम करणारे तसेच गोरगरीब रुग्णांना, शालेय विद्यार्थ्यांना 24 तास वैद्यकीय सेवा देणारे डॉ.रविद्र हत्तळी यांना माजी आमदार स्वर्गीय उमाजीराव सनमडीकर स्मृती वैद्यकीय सेवा पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुरस्काराची घोषणा जिल्हा कार्यकारिणी सदस्य श्री दिनराज वाघमारे, जिल्हा उपाध्यक्ष किरण जाधव, तालुका अध्यक्ष विजय रुपनूर यांनी पत्रकार परिषदेत केले. यावेळी कार्याध्यक्ष बादल सर्जे, खजिनदार सोमगिंग कोडी, उपाध्यक्ष विजय नाईक, सचिव श्रीकृष्ण पाटील, ज्येष्ठ सदस्य विठ्ठल एनापुरे, महादेव कांबळे, जॉकेश आदाळे, पत्रकार हल्लाविरोधी कृती संघटनेचे तालुका अध्यक्ष राजुल संपकाळ, पत्रकार हल्लाविरोधी कृती संघटनेचे तालुका अध्यक्ष राहुल संकपाळ, डिजिटल मीडिया परिषदेचे तालुका अध्यक्ष अमर कोडी, सहसचिव निलेश माने यांची उपस्थिती होती. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद जत तालुका यांच्या वतीनं जत तालुक्यातील भूमिपुत्रांना हा गौरव करण्यात येतो. भव्य दिव्य दिमाखदार सोहळ्यामध्ये या पुरस्काराचे वितरण करण्यात येतं. अत्यंत प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या या पुरस्कारासाठी वैद्यकीय सेवा देणारे डॉ.रविद्र हत्तळी यांच्या नावाची घोषणा करण्यात आल्यानंतर सर्वांनी अभिनंदन केले.